जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता सध्या जिल्हास्तरीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धा छत्रपती श्रीमंत शाहू स्टेडियम या ठिकाणी क्रीडा संकुलन सातारा या ठिकाणी चालू होत आहे. सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष क्रीडा अधिकारी, जिल्हा क्रीडा अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या ठिकाणी हनुमंताच्या प्रतिमेचं पूजन होतं आहे. शरण शरण हनुमंता तुझं आलो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या सोबटा, शूर आणि धीर तू स्वामीची तू सादर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा.
खेळाडू व शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या उज्ज्वला माने मॅडम यांच्या हस्ते बलिभीम पूजन होतंय. यानंतर मी प्रमुख अतिथींना विनंती करतो की त्यांनी
वेटलिफ्टिंग स्पर्धेचं जिल्हास्तरीय शालेय शासकीय स्पर्धा या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या माने मॅडम व जिल्हा क्रीडा अधिकारी नितीनजी ताळगे साहेब सर्वच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. या स्पर्धा सन्माननीय कयूब शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहेत. या स्पर्धेसाठी हे सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सबंध सातारा जिल्ह्यातून 11 तालुक्यातून सर्व खेळाडू मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. क्रीडा व युवक सेवा संचलन महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा, सातारा जिल्हा स्तरीय वेटलिफ्टिंग शालेय स्पर्धा या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
भरपूर आम्हाला सहकार्य करणारे क्रीडाधिकारी कार्यालय व शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या या शासकीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन आज या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शाहू जिल्हा क्रीडा संकुलमध्ये होत असून या स्पर्धेसाठी सातारा जिल्ह्यातून सातारा, कोरेगाव, खटाव, माण, फलटण, खंडाळा, महाबळेश्वर, जावली, पाटण आणि कराड या 11 तालुक्यातून आलेले सर्व 14, 17, 19 वर्ष वयोगटातील खेळाडू आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे उपाधीक्षक अभियंता.
गोडसे मॅडम, त्याचबरोबर धनश्री, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या आंतरराष्ट्रीय खेळाडू शिवछत्रपती पुरस्कारर्थी आणि आपल्या का या ठिकाणीच असलेल्या परंतु बालेवाडी प्रबोधिनी या ठिकाणी त्या मार्गदर्शन करतात त्या आमच्या उज्ज्वला माने मॅडम, त्याचबरोबर कुंभार सर, शिवछत्रपती पुरस्कारर्थी अमित नलवडे सर, त्याचबरोबर देवकर सर, बंटेराजे भोसले त्या मॅडम, तसेच सर्व खेळाडू, जिल्ह्यातून आलेले सर्व प्रशिक्षक, या सर्वांचं मी जिल्हा क्रीडा अधिकारी आपण सहर्ष या ठिकाणी स्वागत करीत आहे. आणि आजच्या या स्पर्धेतून आपल्या जिल्ह्याचा संघ हा विभागीय स्तरावर निवड होईल, कोल्हापूर विभागीय, त्यातून ती राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर हे विद्यार्थी आपले पोहोचतील आणि सातारा जिल्ह्याचं नाव ते मोठं करतील. त्या सर्व मी खेळाडूंना या स्पर्धेसाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याचं डेमॉन्स्ट्रेशन करते. आपल्या शाळेतील, आपल्या साताऱ्यातील अत्यंत गुणवंत अशी खेळाडू निर्जा. साठीचं जो बारचं वजन असतं ते 20 किलोचा बार असतो. हा एकूण बार
अतिशय जबरदस्त या ठिकाणी डेमो सेशन चाललेलं आहे.
यानंतर पद्मजा ही सुद्धा एक राष्ट्रीय खेळाडू आहे. ही क्लीन अँड जर्कचं डेमॉन्स्ट्रेशन करते. आधी केला होता तो क्लीन आणि आता वरती जो मारला त्याला जर्क असं म्हणतात. हे पालकांना सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. दोन्हीपैकी एक फॉल झाला क्लीनमध्ये तरी तो फॉल मानला जातो. जर्कमध्ये जर एक प्रेस झालं तरीसुद्धा संपूर्ण लिफ्ट नो लिफ्ट म्हणून घोषित केली जाते. स्नॅचला सुद्धा दोन हात जर व्यवस्थित दिली जाते. म्हणूनच पंच देतील तो निर्णय आपण खेळाडू वृत्तीने आपण मान्य करत असतो. यासाठी तीन पंच, एक प्रमुख पंच असेल, त्यांना मदत करणारे दोन सहाय्यक पंच असे पंच तैनात असतात.
अतिशय जबरदस्त या ठिकाणी डेमोस्ट्रेशन.
या इथे एक स्कोर रायटर असतो, त्यानंतर अनाऊन्सर म्हणून काम करणारे असतात. अशा पद्धतीनं टाईम किपर म्हणून काम करणारे असतात. या इथं आपल्या वेळात वेळ काढून आज या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये विविध 5 खेळांचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे बाहेर सुद्धा साहेबांना उद्घाटनासाठी जायचं आहे. आदरणीय नितीनजी तारळकर या इथं आपला वेळात वेळ काढून आल्या त्याबद्दल सातारा जिल्हा ॲमेच्युअर वेटलिफ्टिंग असोसिएशनच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय धनश्री तारळकर मॅडम, त्याचप्रमाणे उज्ज्वला माने मॅडम, त्याचप्रमाणे अनिता गोडसे मॅडम, अमित नलवडे, त्याचप्रमाणे सुरेश कुंभार या इथं आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी या सर्वांचा आयोजक या नात्यानं आणि जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय यांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो.
या ठिकाणी जिल्हास्तरीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेचं उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
आणि 17 वर्षाखालील मुलींच्या स्पर्धा सुरू होतील याची खेळाडूंनी
हा व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.